वाघ तयारीत आहे मित्रांनो, वाघ तयारीत आहे, तयारीला लागले. चला वाघांचे व्हिडिओ काढूया आता. वांदरू सगळं तयार झालंय, बघूया आता. कॅन्सल होता ना रे, करणार नव्हतं ना? हेमला घे, हेमला घे. तरीला एवढीच काय
आपण देवळात मारलं ना, त्या प्लेटला मारलं होते, आतापर्यंत थोडंसं राहत ते.
हा आता फोन घेऊन आला.
काय नाही,
जेवण झाल्यावर
अक्का दिवस कुठे होतास रे?
तलीला गेला होता. करणार नव्हतं ना? हा करणार नव्हतं ना?
हा काय ते असं जरा ना करणार ना काय ए.
अबीर नाही आणले ना?
काय
हा मसाला रे,
अबीर कुठे आहे?
गावात नेणार आहे.
हाय हाय अबीर हाय.
मसाला नाही सगळ्या आणलेला आपण, तो नाही ना कसा करता?
हो तुम्ही आणली वाय, पण ते अबीर नव्हता त्याच्यात.
लाल हवा असला तर अरे
हे पटापट पटापट आता
इथं इथं वर कुठे आता येता?
लाल पाहिजे तर अजून लाल.
मसाला वाचल.
इथं आम्हाला भूक लागली आता.
भूक लागली. पाऊस आला, पाऊस आला.
होय होय.
पाऊस आला, पाऊस आला. ये खाली या, जा जा, चल. ये आला पण घे, ये आला पण घे. जा चल, जा, उठ उठ, चल
अरे अरे न-
चल चल. हे बाबा आगे
अरे न-
जा जा उधर चल. कलर लाव, रंगव रंगव, तू रंगव, सगळे कलर लाव,
अरे वा.
माझ्या नाकात आला.
सगळे कलर लाव.
याच्याकडे पांढरा दे, याच्याकडे पांढरा दे. ह्याला लाव, ह्याला लाव, लाव, लाव.
अबे संपला, काय लावू?
डब्या
अंघोळ कर, अंघोळ कर.
आहाहाहा. कैसा हंबा आला की ना शेवटीला. करणार करणार.
टाक शुभम, शुभम.
नाव नाव
बिना नावाचा आहे.
बिना नावाचं आहे. हा कुठला?
घुबड्या वाघ.
घुबड वाघ उडता.
उडता.
तू तिकडून जा रे, पाणी सांगतो,
काय पण.
काय गाडू ठेवले आहे? काय शेवटी कापून गेले तेव्हा नाही.
हे गोल कोण
आणि
आणि
भाऊ एक बाकी आहे. भाऊ एक बाकी आहे.
एक बाकी हा त्याला मेन.
चांगले बोले, चांगले बोले.
तू काय कपडे घालशील? तू कपडे काय घालशील? कपडेच भिजवील, कपडेच भिजवील.
काम नाही, आंघोळ करणार.
आंघोळ करून ये, जा चल, आंघोळ करून ये.
मारुडी मारुडी मारुडी.
मारुडी.
चांगलं काम करायच्या अगोदर आंघोळ करायचे.
गेला.
अरे हे कलर सुकला काय भाऊ, कलर गेला.
डब्या वाघ.
ते लाल झाला भाऊ.
हे घे घे घे, याला घे, याला घे. भरंकला भरंकर.
दात काढू का?
सुला नको इकडं फाडायला सुला.
मी एकटाच की राहिला रंगवायला.
फिरवायचं नाही म्हणतात, फिरवायचं नाही इथंच.
अरे होय बुवा, काला करू, कालाच करतो.
वाघ आलं.
जाल ना
जाल.
जाल. अहो माझ्या बघ हात गेले, एवढं राहिलं.
अलग आहे, अलग आहे, अलग आहे.
जाल आठ दिवसात
बस झालं, खाली नको. अरे टी शर्ट नाही भाऊ,
पूर्ण फुल आता का चाल चालेल चालतो. सांगू शकतो ना तो वाघ झाला होता म्हणून.
काय वाघ झाला होता.
गाडी गाडीत नको बायकांना कुठला दिसतो.
हा एक नंबर.
दुसऱ्या दुसऱ्या
त्या वाघाला जास्त रंग.
दात काढतो थांब.
हा.
ये तुला मोठा बा. हा ये, काय राहिलं इकडे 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 इथे
<laughs> नाही.
ये तुला कावला करतो असं का ते बस बरोबर. म्हणून ते नाक तुझा लाल केला. पाणी द्या. हा बा. हे त्याला तुरा लाल तुझा नाक लाल.
अशीच नुसतं हे करतोय काय फोटो काढतोय.
ये पाटील लिहतो वाघ म्हणून. वाघ लिहू का?
वाघ पांढरा काढ वाघ सुन्यान काढ.
पांढरा वाघ. अरे त्याचा लाल कलर बदल. ये कोला करतो तुला.
कोला कर कोला.
काय लिहू? दिने लिहू.
कोला दोन कोल.
तुला
वाघ र वांद्र.
कलर बदलला पुढं तुझा.
सुकला. लाल लावायला पाहिजे होता. हा कडक दिसतोय.
शिवला करे. हा, अलग वाघ, हा बघ.
ए बाबा, ए बाबा, आदर आदर.
पट्टेवाला.
हा
हा तेला दे.
बाय फटाके पण तिकडे जाय फटाके आणले ना.
हा आणली ना, आणली.
कुठे इथे लावू का?
जात नाही वाटते.
तेलाचा जातो पण हा जात नाही पाण्याचा.
म्हणून तुला सांगितलं. ए, हेमंत, हा बघ. ऐकाय नाही का? बोला ना, हो, टिका लगा. अबे, बोल हो. तेरा नाक मारा. हात दिवस. हात दिवस.
अशी माझ्या
आपण ते नीट करीत बसलो तो. तो हे करीत
त्याला काय सोडायचं आहे, जायचं आहे तुला? हा, किती वाजले? चार वाजले.
हा, बदलली नाही ना तेवढा.
तेवढाच आहे.
जेवूनच जायचंय.
जा, जेवून जा. आई थांबेल तो दुकानात.
नाही नव्हता.
जी आई आहे ना दुकानात थांबेल, आम्ही बाईना सांगतो.
तलवार.
हा चालेल ना? का जायचंय तुला? जायचं आहे.
लाईनीन उभं राहा आणि याला पुन्हा करायला जाऊ.
काय हा मोठा ना
आम्हाला पण सुट्टी आहे.
तुमचा चमकत.
अरे टिक्का कोणी लावला? ऑइल कलर होती का? ऑइल पेंट रॉकेलला रॉकेलला तर रॉकेलला तर जाणारच नाही. ऑइल पेंट नाही जाणार.
अरे अगरबत्ती देस.
अगरबत्ती घे, ए, योग्य अगरबत्ती घे.
अगरबत्ती घे.
पेटवलेला होता.
अगरबत्ती आई काय?
हाय हाय काय आहे?
एका एका वाघाचा काढ.
तर लाव एक लाव एक तो नाही ते काय लागेल.
एक अगरबत्ती द्या पेटवून तेवढी.
झाला मोठा बॉम्ब.
काय
नारळ ठेवा, नारळ मागवा.
एक पाच. बंद झालं ना. नाही.
चला आहे ना.
पाणी ही पाठी
सगळ्यांना दाखव.
शेंदेच गेला खाली लागेल ना पण शेण देव काय शेण
अगरबत्ती. ए खाली चला.
घे नको
ए, तुम्ही नका, तुम्ही थांबा.
हे घे, हे घे, कृष्णा घे अगरबत्ती. हाय धर. हाय ना हाय.
तिथे त्या झाडाला देव आहे ना तिथे.
होय.
हा
फोकस.
हा काढायचा काय साफ केली दादा आमचा साफ करणार.
कोण?
तर त्याचा हा बाजूला करायचा का तिथेच ठेवायचा? हा पण तिथला नाही ते केली नाही.
पात्रे खाल्ली.
हा
पात्रे खाल्ली
हो.
जोर नाही त्याच्यात.
हो अशी अशी
बांधू काय?
हा काय
नाही सुटला
तुला हा बटाटा नाही का नारायण मारवा.
चला बोला देवा
काय
ये ना सुखाचा सांभाळ.
काय
जनावराला बाहेर फेकून टाकायची, मग ते बाहेर फतवा द्यायला लागते. बंद करून टाका जनावराला.
नारळ फोडलेला ना काय बाप आहे का?
अगरबत्ती देऊ हे बघ, भरपूर आहेत अगरबत्ती.
आता भरपूर आहे. वाघांच्या तोंडात गोल्या दे. आंबा
सर्वांना आणलेलं घरी.
तो कशाला घरी आला, त्याला कशाला आणायचं?
माझ्या पुढच्या सांगायचं ह्यांना सोडायचं नाही घरी सांगायचं का?
हा.
हा बघ, दात काढला ना बाहेर लगेच.
पाहिजे.
काय करंट जातं
काय करतो?
लाईन लागेल.
थांब थांब, आधी हे घे, हे घे.
गोल्या दिल्यास काय? ए गोल्या घेतल्यास काय?
एक्सपिरियन्स वाघ आहे तो.
ए पुढे या इकडे, ए इकडे या पुढे, ए इकडे या पुढे.
आणि घ्यायचं नाही, कोणाचं ठेवायचं साठवून घे आता.
वाडी घे हातात आणि फिरायचं असते असते.
कुठून फिरायचं दाखवायचं ना मग.
हा काय असा गोल असा
वरती नाही जायचं सांगा, इथून खालीच फिरायचं.
वरती नाही, त्या बाबू बसणे असं मागे या. वाघरे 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 वाघरे
वाघरे वांद्र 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 वांद्र
वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र वांद्र
वाघर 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 वाघर
वांद्र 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 वांद्र
वाघर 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 वाघ ए बाहुलीच्या मधात वाघर वाघर
वांद्र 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 वांद्र.
जा हे शेपटा सोडा सगळ्यांनी. जा अंगुली करा, जा पटापट पटापट जा जा पटकन या. ए लवकर द्या या रे.
गोंधळ. विसा पण गेला.
गणपतीची माती चोरतो.
कोण खाली या? <laughs> ता एक भारी आहे, गणपतीची माती चोलतो. पत्रावले गे, पत्रावले अंदर.
बस कुठं बसायचं काय? बस कुठं बी.
ग्लास तिकडे नेतील बघा.
भरतात आहे, भरतात आहे.
दादा, त्यातले ग्लास.
भाजीला काय वाटायला काय?
हा काय पितलं हा बघा, वगराव नाही.
हे काय पळे आहे बघा.
एवढा कशाला भात काढला? अरे नाही म्हणू, जरा जरा.
चवळी पानं आहेत ना?
हे काय शेंडीचं पान आहे.
ठीक आहे, चवळी पान. ठीक आहे.
पाणीच ना नक्की नक्की पाणीच आहे ना बघा.
काय बोलतोय? तुझा बात कर, माझा नाही बात.
इकडे इकडे भात वाढा जरा. या, या, या.
कुत्र्याला घाला, कुत्र्याला घाला.
होय, मी त्याला घालायला.
हा काय, हा बघ.
तू घे मागे. बस बस काय?
भाजी भाजी.
मीठ आहे काय मीठ?
हाय हाय, मीठ पण आहे.
मीठ आहे.
ए दादा, जरा मीठ आणि तिकडचं. भाजी भाजी.
भाजी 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 भाजी.
आशिष आशिष.